अरे रस्ता भटकला. अरे दमना. रस्ता भटकला का बाळा? चल, रस्ता भटकला रस्ता. कळपातून निघला काय? कळपातूनच बाजूला निघला रे बिचार. कळप कुठे तो? कळप, कळप कुठे पिलू? काय करीत नाही का? कळप कुठे गेला? कळप हानशिन गिनशी नाही बाप्पा. हो ना, कळप कुठे गेला काय माहित त्याचा. कळप कुठे गेला? कळप, कळप कुठे गेला रे? चल पळ पळ. ये ये. कळप कुठे गेला? कोण कळपातून भटकलंय ते.
भटकलं नाही ते.
हा.
पाळलेलं आहे ते.
कोणाचं आहे?
ते का लक्ष्मण नाईक.
हा, असं आहे का? मला वाटलं कळपातलं शिकून. ये बघा मित्रांनो, कळपातून निघलेलं हरण. हरण म्हणते का काय म्हणते सांगा याला. हे बघा कसं हे करते. चल जाऊ दे मला आता, पळू दे. हाणायला लागला बेटा तू, जा तिकडे पळ. हाणायला लागला. हे बघा किती भारी आहे.
हे बघा किती भारी आहे. हो तिकडे चल. हे बघा, काळवीट म्हणते त्याला. किती भारी आहे. बघ कसं खेळायला गाडीजवळ. रोडवर आहे ते. हे बघा कसं खेळतंय.